श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण हा सणांचा महिना म्हटला जातो. श्रावण सुरू झाल्यावर शुद्ध पंचमीला पहिला सण येतो तो म्हणजे नागपंचमीचा सण. नागपंचमीच्या दिवशी आपण नागदेवतेचे चित्र काढतो, त्यांच्या प्रतिमेचं पूजन करतो. नागपंचमी हा सण आपल्या भारत देशात सगळीकडे साजरा केला जातो. म्हणजेच शैव आणि वैष्णव ह्या दोन्ही संप्रदायामध्ये देखील नागपूजेला खूप महत्त्व आहे. आता महाराष्ट्रातील ज्या काही महिला आहेत तर त्या नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास करतात किंवा ज्यांना भाऊ असेल तर त्या महिला विशेषत्वाने हा उपवास करतात. तर आज या व्हिडिओमध्ये नागपंचमी हा भावाचा उपवास कधी करायचा किंवा तो कसा करायचा किंवा त्या दिवशी कोणते पदार्थ आपल्याला खायचे आहेत किंवा असे कोणते पदार्थ आहेत की जे या दिवशी आपल्याला खायचे नाहीत, हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तसंच या दिवशी आपण काही गोष्टी करणं ह्या टाळायच्या आहेत, म्हणजे काही गोष्टी आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. तर याविषयी आपण या व्हिडिओमध्ये नक्की जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा मग एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमीचा सण. मग श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाचा पराभव करून भगवान जे श्रीकृष्ण आहेत तर ते यमुना नदीतून सुरक्षितपणे बाहेर आले होते, म्हणजेच तो नागपंचमीचा दिवस होता. आता या नागपंचमीला खूप महत्त्व आहे. या दिवशी अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, शंखपाल, धृतराष्ट्र किंवा कंबल, तक्षक आणि कालिका या 8 नागांची पूजा केली जाते. आता महादेवांचे प्रतीक म्हणजे आपण नाग असं म्हणतो किंवा श्रीहरी विष्णूचे प्रतीक म्हणून सुद्धा आपण नागाकडे पाहतो. आता संपूर्ण श्रावण महिन्यात आपण महादेवांची सेवा करतो, उपासना करतो, व्रतवैकल्य करतो. म्हणजे श्रावण हा सणांचा महिना आहे, सणांचा राजा आहे. तर श्रावणाचा संबंध हा निसर्गाशी देखील आहे. म्हणजे या महिन्यामध्ये बघितलं तर संपूर्ण सृष्टी ही हिरवळ हिरवळीनं नटलेली असते. तसंच या महिन्यामध्ये नागपंचमी हा सण साजरा केला जातो. तसंच या नागपंचमीच्या सणाला भावासाठी उपवास देखील केला जातो. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण उत्सव असतात किंवा व्रतवैकल्य असतात आणि ही व्रतवैकल्य किंवा सणवार ते आपल्याला काहीतरी शिकवण देतात किंवा आपल्याला आपल्या संस्कृतीचं दर्शन घडवत असतात. आता नागपंचमी दिवशी नागांची पूजा केली जाते. या दिवशी पूजा केल्याने आपल्याला नागांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील त्या देखील पूर्ण होतात आणि आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये असलेली संकटे, अडचणी, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होत असतं. आता जर पुराणानुसार जर बघायचं झालं तर नागपंचमीचं व्रत हे राहू, केतू, कालसर्प यासारख्या समस्यांपासून मुक्ती मिळवून देतं. म्हणजे जर तुम्हाला राहूचा त्रास असेल किंवा केतूचा त्रास असेल किंवा आपल्या कुंडलीमध्ये कालसर्प दोष असतो तो असेल तरीसुद्धा तुम्ही आवर्जून नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा करा. नागदेवतेसोबतच तुम्ही या दिवशी भगवान शंकरांची देखील पूजा करू शकता, आराधना करू शकता. आता भगवान शिवशंकर असेल किंवा नाग असेल यांचं एक विशेष नातं असतं. म्हणजे आपण म्हणतो की भगवान शंकरांच्या गळ्यामध्ये नाग धारण केलेला असतो आणि नागदेवतेच्या पूजेमुळे शंकरसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. तसंच या दिवशी शंकरांना दुधानं अभिषेक घालणंसुद्धा चांगलं मानलं जातं. आता बघा, नागपंचमीच्या वेळी भावाचा उपवास आपल्याला करायचा आहे. आता तो नेमकी मग कधी करायचा आहे किंवा भावाचा उपवास आपल्याला नागपंचमीच्या आदल्या दिवशी करायचा आहे. म्हणजेच नागपंचमी 2024मध्ये 9 ऑगस्ट रोजी म्हणजे शुक्रवारी आलेली आहे, तर त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे गुरुवारी आपल्याला भावाचा उपवास हा करायचा आहे. आता मग या पंचमीच्या आदल्या दिवशी चतुर्थीसुद्धा येते. मग चतुर्थीच्या दिवशी हा जर भावाचा उपवास केला तर चालतो. आता नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे 8 ऑगस्टला गुरुवारी हा उपवास आपल्याला करायचा आहे. या दिवशी आपल्याला फक्त उपवासाचे पदार्थच खायचे आहेत. पण समजा या दिवशी आपल्याला मग वरई असेल किंवा ज्याला आपण भगर म्हणतो ही चुकूनही खायची नाही. आणि सोबतच आपल्याला उपवासाच्या पदार्थांमध्ये जसं आपण नेहमी वापरतो तसंच सैंधव मिठाचासुद्धा आपण वापर करायचा आहे. कारण साधं मीठ हे उपवासाच्या दिवशी आपण अजिबात खायचं नाही. तसेच या दिवशी मग जे काही तुमचे तळलेले पदार्थ असतील तर ते खाऊ नका किंवा गरम पदार्थ देखील तुम्ही खाऊ नका. म्हणजे उपवासाचे पदार्थ जे खाणार आहात ते सुद्धा तुम्ही थंड झाल्यावरच खा.
आता या दिवशी आपल्याला जर शक्य असेल तर तुम्ही एक गोष्ट करायची आहे, म्हणजे कोणती, तर आपल्याला जो हा उपवास करायचा आहे तर हा उपवास नागपंचमीच्या दिवशी सोडला जातो आणि नागदेवतेची पूजा केली जाते. आपण आपल्या घरामध्ये बनवलेले जे पदार्थ आहे तर त्यांचा नैवेद्य अर्पण करतो आणि मग आपण उपवास सोडतो. तर नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजेच उद्या गुरुवारी चतुर्थी आहे, उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपवास करायचा आहे. आणि नागपंचमीच्या दिवशी नागनागीन आणि तिची पिल्लं असतील तर असं प्रतिकात्मक आपण चित्र काढतो आणि त्या चित्रांचं पूजन करतो आणि ती पूजा केल्यानंतर आपण उपवास सोडतो. काही भागांमध्ये ज्या काही महिला असतील तर त्या वारुळाची पूजा करतात आणि मग नंतर उपवास सोडतात, पण आता ते शक्य नाही आणि म्हणून आपल्याला घरच्या घरीच आपल्याला पूजा करायची आहे. म्हणजे आपण एक चित्र घेऊन त्याच्यावर हळदी कुंकू फुलं अर्पण करून किंवा वस्त्रमाळ असेल, आघाडा असेल, दुर्वा हे सगळं आपण वाहून, लाया दूध असेल ते सगळं वाहून आपण त्याची पूजा करू शकतो आणि नंतर नैवेद्य अर्पण करू शकतो. आता ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी देखील नागदेवतेची पूजा केली जाते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नागपंचमीच्या दिवशी देखील पूजा केली जाते. आता आपल्याला याच दिवशी आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे किंवा आपल्या भावावर कोणतंही संकट येऊ नये, कोणतंही विघ्न येऊ नये यासाठी आपण भावाचा उपवास करतो. आणि ज्यांना भाऊ नाही त्या महिला नागदेवतेला आपला भाऊ समजतात आणि मग उपवास करतात. म्हणजे याच्या मागे सुद्धा एक कथा आहे की सत्येश्वरी नावाची एक कनिष्ठ कन्या होती आणि तिचा सत्येश्वर नावाचा भाऊ होता आणि त्याचा जो काही मृत्यू आहे तर तो नागपंचमीच्या आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीला झाला होता. मग भावाचा मृत्यू झाल्यामुळे सत्येश्वरी तिला दुःख झालं आणि त्यानंतर ती मग रानावनात भटकू लागली आणि नागाच्या रूपामध्ये तिला तिचा भाऊ भेटला आणि त्यानंतर तिने नागाला आपले भाऊ मानले आणि नागदेवतेनेही तिला वचन दिले की जी स्त्री माझा हा उपवास करेल तर त्या स्त्रीचं रक्षण मी करेन. आणि तेव्हापासून नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास हा केला जातो. आता नागपंचमीला नागांचे विशेष पूजन केलं जातं आणि असं मानलं जातं की या दिवशी नागांमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे या दिवशी आपण जे काही पूजा करतो तर ही अतिशय लाभदायक असते किंवा त्याच्यामुळं आपल्याला अनेक देवांची कृपासुद्धा प्राप्त होते. तसंच ह्या नागपंचमीला सगळीकडचं वातावरण चांगलं असतं. सौभाग्यवती ज्या काही स्त्रिया असतात या अलंकार धारण करतात किंवा नवीन वस्त्र घालतात आणि अलंकार धारण करून यामुळं त्यांच्या भावाची ती प्रगती होते किंवा त्यांच्या प्रगतीचे अनेक मार्गसुद्धा खुलतात. आता या दिवशी आपण नागदेवतेच्या प्रतिमेचं पूजन करू शकतो आणि यामुळे आपल्यावर नागदेवता देखील प्रसन्न होतात. तसंच या दिवशी तुम्ही चुकूनही या दोन गोष्टी करायच्या नाहीत. म्हणजे काय, तर या दिवशी आपण कधीही तळण तळत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी आपण चाकू असेल, सुरी असेल किंवा विळी असेल तर ह्या धारदार वस्तूंचा वापर करत नाही. तसंच या दिवशी भांडण, तंटा, वादविवादसुद्धा करायचा नाही आणि पशुपक्ष्यांना इजा होईल अशी कोणतीही गोष्ट या दिवशी करायची नाही. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.